Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मीक कराड आणि त्याच्या गँगवर आता आरोप सिद्ध झालेले आहेत. कोर्टाने देखील आरोप सिद्ध झाले असं सांगितलेलं आहे. संतोष देशमुख यांची केस लढणारे वकील Ujwal nikam यांनी देखील वृत्तवाहिनीला मुलाखत देताना सांगितलं की त्यांच्यावर आता आरोप सिद्ध झालेले आहेत, त्यांना आता कोणत्याही परिस्थितीमध्ये सुट्टी मिळणार नाही, त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा होईल असं आश्वासन Ujwal nikam यांनी केलेलं आहे. परंतु एका बाजूने पाहिलं तर Ujwal nikam म्हणतात की कोणा व्यक्तीवर अन्याय नाही झाला पाहिजे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणं ही वेगळी बाजू आहे, परंतु एखाद्या व्यक्तीवर अन्याय ही होऊ नये अशी त्यांची भूमिका आहे. याचा अर्थ असा होतो की वाल्मीक कराड यांची कीव आता Ujwal nikam यांना यायला लागली आहे का, हा मोठा प्रश्न आता पडलेला आहे. कारण की संतोष देशमुख यांचे कुटुंबीय अत्यंत दुःखामध्ये आहेत, कारण की कोणाचा तरी पती गेलेला आहे, कोणाचा भाऊ गेलेला आहे, कोणाचे वडील गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना न्याय मिळणं ही खूप महत्त्वाची आणि गरजेची बाब आहे. Ujwal nikam यांच्यावर विश्वास ठेवून बीड जिल्ह्यातील पूर्ण नेते मंडळी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी Ujwal nikam यांची नियुक्ती करण्यास महाराष्ट्र शासनाला मुख्यमंत्र्यांना भाग पाडलं आणि मुख्यमंत्री यांनी Ujwal nikam यांची या केसमध्ये नियुक्ती केली. परंतु आता अकरा महिने होत आलेले आहेत तरी देखील संतोष देशमुख यांना अद्यापही न्याय मिळालेला नाही. Ujwal nikam म्हणतात की आरोप्यांनी अनेक वकील बदलले तरी देखील काहीही फरक पडलेला नाही. आता आरोपी वाल्मीक कराड आणि त्याच्या गँगने उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे, कारण की त्यांना न्यायालयाने दिलासादायक फैसला न दिल्यामुळे वाल्मीक कराड आणि त्याच्या गँगने संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये आता धाव घेतलेली आहे. तर आता पाहावं लागन वाल्मीक कराड आणि त्याच्या गँगला संभाजीनगर उच्च न्यायालय काय फैसला देते. Ujwal nikam यांच्या म्हणण्यानुसार वाल्मीक कराड याच्यावर देखील अन्याय नाही झाला पाहिजे, तो जर निर्दोष असेल तर त्याची देखील सुटका झाली पाहिजे, कारण की एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा लावणं हे फार मोठा गुन्हा असतो असं त्यांचं म्हणणं आहे. कारण की ते स्वतः म्हणले की कोणावर अन्याय देखील नाही झाला पाहिजे. तर पाहूयात आता हा मॅटर कोणत्या टोकाला जातोय. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय न्यायाची वाट पाहत आहेत, तर त्यांना न्याय मिळणं हे खूप गरजेचं आहे, कारण की निर्घृण हत्या ही संतोष देशमुख यांची केलेली आहे. तर तुमचं मत काय आहे या विषयावर? या पूर्ण आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर या आरोपींना फाशीची शिक्षा झाली तरच संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळेल. तर या विषयावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.